आपण मनापासून पाठिंबा देण्याचा निर्णय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये घेतला. एकाकी पडलेले आहेत, त्यांना त्यांच्या पक्षात कोण विचारत नाही आणि कोणी विचारत नाही.
मी कुणाचं ऐकण्यासाठी जन्माला आलेलो नाही. मी तुमच्यामध्ये पडत नाही तर तुम्ही माझ्या मध्ये पडत जाऊ नका. कोल्हापूरच्या इतिहासात सदाशिव दादोबा मंडलिक आणि तुमचे काय संबंध होते?
जितेंद्र आव्हाडाने ज्यावेळा आमची सत्ता पहिल्यांदा गेली, एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळा चाळीस आमदार घेऊन गेले गुवाहाटीला आणि सत्ता दादाने ज्यावेळा सिद्ध झालं, त्याच वेळा त्यांनी या भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे बरोबर आपण सत्तेत जावं म्हणून या सगळ्या सह्या घ्यायला त्यांनी पुढाकार घेतलेला होता. आणि त्या सगळ्या ज्या आमदारांनी आमच्या त्रेपन्न आमदारांनी सह्या केल्या होत्या त्यामध्ये त्यांची सही एक नंबरला आहे.
पण त्यावेळी नंतर अजितदादांनी हा निर्णय घेतला त्यावेळी खरं तर तुमची तयारी नव्हती आणि हे सगळं थांबवा म्हणून तुम्ही त्यांना फोन करत होता असं त्यांचं म्हणणं.
त्यांना काय माहिती, ते नव्हतेच आमच्या चर्चेत.
हा.
आमच्या चर्चेत अजितदादा पवार यांच्यावर आम्ही पाच सहा लोकच होतो. ते चर्चेत त्याला माहितीच नव्हतं काय चालू,
ते असा फोन झाल्याचा दावा करतायत, ते खरं आहे.
कसं शक्य आहे काय? मग मंत्रिमंडळ शपथ मी घेतली असती काय? ते सगळं चुकीचं आहे. ते विनाकारण संभ्रम निर्माण करतायत आणि या संभ्रमाला कोणी त्यांना मला वाटतं हे देणार नाही. आपण मनापासून पाठिंबा देण्याचा निर्णय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये घेतला आणि अजितदादा पवारांनी जे पाच जुलैला भाषण केलं दिल्ली मुंबईमध्ये, त्याच्या भरहुकूम त्यांना एकाकी पडून अनेक वेळा हे निर्णय असे झालेले होते भारतीय जनता पक्षावर जायचे, वरिष्ठांनी घेतलेले होते, परंतु ते एकाकी पडले म्हणून आम्ही सगळ्यांनी अजितदादा पवारांच्यावर जाण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही मंत्रिमंडळात सहभागी झालो.
मग मग आव्हाडांकडून हा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न का होतोय?
मुद्दाम सांगून आता परवा ते म्हणाले की ते सगळेजण आता कमळावर लढणार आहेत, आर एस सीची बैठक झाली, सगळे यालाच करते ते विनाकारण ते आता इतके म्हणजे हे झालेले आहेत, एकाकी पडलेले आहेत, त्यांना त्यांच्या पक्षात कोण विचारत नाही आणि कोणी विचारत नसल्यामुळं ते थोडीशी भ्रमिष्ट अवस्थेत आले.
सही एक नंबरला होते, मग आले का नाही ते का शेवट राहिले?
तर त्यांना शेवटच्या वेळेला ज्यावेळा पुन्हा आमची चर्चा त्यावेळेला चर्चेतच घेतलं नाही.
गडकरी साहेबांनी देखील एक वक्तव्य केलं, आता उजवं डावं काही राहिलेलं नाही आणि ते स्वार्थासाठी पक्ष बदलाच्या गोष्टी होत आहेत, घडामोडी घडत आहेत, कुठेतरी राष्ट्रवादीकडे कुठेतरी त्यांचा रोख होता अजित पवार
ते मी काय ते मी काय मी काय त्यांचं ऐकलेलं नाही, त्यामुळे काय प्रतिक्रिया देणार नाही. मी काय त्यांचं ऐकलं
जरांगे पाटलांना चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटम दिला होता, ते आज ती भूमिका मांडतायत.
आज.
नाही. कालच याच्याबद्दलची भूमिका स्पष्ट केलेली आहे. जरांगेने थोडं शासनाने विनंती केल्याप्रमाणे थोडासा धीर धरावा. कोणत्याही म्हणजे शासन हे मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका आम्ही वेळोवेळी घेतलेली आहे.
तुमची संस्कृती आहे त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. पण hasan mushrif यांच्याशी मी माझ्या राजकीय जीवनामध्ये पाच मिनिटापेक्षा जास्त बोललेलो नसेल.
जिथे सांगतायत की मी पुढाकार घेतला की मी घेतला. दोन हजार एकोणीसला पवार साहेबांच्या पुण्याच्या घरी बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये सगळे नेते उपस्थित, सगळे प्रमुख नेते उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये बीजेपी बरोबर जाण्यासाठी hasan मुश्रीफांनी टोकाचा विरोध केला होता, टोकाचा. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा शिंदे साहेबांची फूट पडली तेव्हा सगळे आम्ही एक त्यांच्या केबिनमध्ये जमलो, अजितदादांच्या, आणि पवार साहेबांना पत्र लिहायचं ठरलं. मी वारंवार हे महाराष्ट्राला सांगतो. तेव्हा त्यांनी सांगितलं की पवार साहेबांना आपण विनंती करूया की आपण बीजेपी बरोबर जाऊया. अजितदादा समोर होते, सगळ्यांचे पत्र फिरलं, मी पत्रावर सही केली आणि बाहेर आल्यावरती मी जयंत पाटलांना सांगितलं की साहेब ही सही माझी मान्य नाही, मी काय हलणार. आणि जयंत पाटील ही त्याच विचाराचे होते, त्यांनी ते पत्र पवार साहेबांना कधी दिलंच नाही. आजही ते पत्र जयंत पाटलांच्या खिशातच आहे. नंतर मग एक वर्ष जवळजवळ आम्ही विरोधी पक्षात राहिलो, आमचे विरोधी पक्ष नेते होते आणि मग नंतर हे सगळे उठून पलीकडे गेले. नंतरच्या काळामध्ये आपण बीजेपी बरोबर जाऊया, आपण बीजेपी बरोबर जाऊया असं सातत्याने सांगणारे जे काही नोके नेते होते त्याच्यातले एक hasan mushrif होते. आता पक्षात मला मी एकटा पडलोय का मी दुसरा आहे, पण मी माझ्या बापाशी गद्दारी केलेली नाही. ज्या बापाने मला इथपर्यंत आणलं त्याच्याशी मी गद्दारी केली नाही. मी ज्या बापाने तुम्हाला घडवलं त्या सदाशिव मंडलिकांसारखी कोणाबरोबर गद्दारी करणार नाही. कोल्हापूरच्या इतिहासात सदाशिव दादोबा मंडलिक आणि तुमचे काय संबंध होते, सदाशिव दादोबा मंडलिक यांनी तुम्हाला कुठपर्यंत आणलं हे सगळ्या कोल्हापूरच्या पैलवानांना माहिती. तेव्हा मी तुमच्या नादाला कधी लागलेलो नाही. मी विनंती करतो, माझ्या तोंडाला लागू नका. तुमचं जे काय असेल बोलणं बिलणं ते ठीक आहे, ऐकून घेणारे ऐकून घेतील. मी कुणाचं ऐकण्यासाठी जन्माला आलेलो नाही. मी तुमच्यामध्ये पडत नाही तर तुम्ही माझ्या पडतमध्ये पडत जाऊ नका. अजून मी खूप खोलात जाईल, खूप खोलात.
अ, कालच अजितदादांची एक सभा झाली. त्यामुळे त्यांनी असं म्हटलं की अजूनही धर्मनिरपेक्षता हाच आमचा आत्मा आहे.
नाही असतं ना, फुले शाहू आंबेडकर इथे आणि गोळवळकर हेगडेवार इथे, काय फरक पडतो? मांड्या दोन आहेत ना, ते इथे असावं लागतं ना. दोन विरोधी विचारसरणी, दोन पॅरेलल रस्ते असे कधीच मिळत नाही, पॅरेललच जातात.
आणि ह्या देशामधला इतिहास जो पाच हजार वर्ष जुना आहे त्याच्यात हे दोन पॅरेलल रस्ते ठरलेले आहेत आणि ते पाच हजार वर्ष मिळाले नाही तर काय ह्यांच्यामुळे एकत्र येणार आहेत? त्यांनी आधी वरची परमिशन घ्यावी, आम्ही असं बोलावं का?
अध्यक्षांकडे सुनावणी सुरू होणार आहे. अजून निवडणूक आयोगाने देखील निकाल दिलेला नाही.
जे होईल ते होईल हो. एकदा लढायचं ठरवलंय ना, मग आता अध्यक्षांकडे होईल किंवा सुप्रीम कोर्टात होईल याची चिंता नाही करायची.
तर दादांचं म्हणणं आहे की खरी राष्ट्रवादी आमचीच आणि बारामतीमध्ये योग्य उमेदवार दिला जाईल. तसंच दुसरीकडे अमित शहाची देखील भेट,
बारामतीमध्ये काय होणार आहे आणि काय नाही याच्याबद्दल मी बोलण्याला काय अर्थ नाही. ते पवारसाहेब बघतील, पवारसाहेब ठरवतील.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना अजून भेट दिली नाही अमित शहानी, त्यामुळे.
त्यांना ते भेट देतात की नाही, अमित शहा त्यांना भेटतात की नाही ह्याच्याशी मला काय करायचं?